नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्तीत दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. वडवणी बीड या ठिकाणी बघा जाते लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्तीत दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी बघा जाते लोकल कापूस जास्तीत दर आठ हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्तीत दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर सात हजार नऊशे शहाऐंशी रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी जाते मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल.